maha news, महाराष्ट्रातील बातम्या.
हिंगोलीत महाराष्ट्र शासन पुरस्कृत जिल्हास्तरीय मराठी साहित्य संमेलनाचा भव्य शुभारंभ. दीपावलीच्या पार्श्वभूमीवर हिंगोली जिल्ह्यातील साहित्य प्रेमींसाठी एक वैचारिक पर्वणी सज्ज झाली आहे. महाराष्ट्र शासन पुरस्कृत महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ तसेच श्री छत्रपती राजर्षी शाहू महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्था लोहारा बुद्रुक यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन पंचवीस ऑक्टोबर रोजी माननीय आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी संमेलनाच्या कयाधू या स्मरणिकेचे प्रकाशन प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत पार पडले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अशोक अर्धापूरकर यांनी भूषवले, तर स्वागताध्यक्ष डॉक्टर संजय नाकाडे होते. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष दिलीपराव चव्हाण, प्राध्यापक डॉक्टर मार्तंड कुलकर्णी, शिक्षण शिक्षणाधिकारी शिवाजीराव पवार, प्राचार्य डॉक्टर पंडित शिंदे, प्राध्यापक विलास वैद्य, जयाजी पाईकराव, सौ छाया धवसे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गोडाती काळे यांनी सादर केले, तर सूत्रसंचालन गणेश येवले यांनी आपल्या मधाळ शैलीत केले, तर आभार प्रदर्शन परिजात देशमुख यांनी मानले. संमेलनाच्या यशस्वीतेसाठी संयोजन समिती सदस्य चिमणराव धवसे, कार्याध्यक्ष गोडाती काळे, समन्वयक प्रमोद धवसे, रतन आडे, कलानंद जाधव, गणेश येवले, सौ सुमन दुबे, राधिका देशमुख, परिजात देशमुख, राजकुमार मोरगे यांनी विशेष प्रयत्न केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.